नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 4500 पाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 4500 पार. पण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार का आणि कधी होणार? जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता नजीकच्या भविष्यात मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 4500 पार. पण मोदी सरकारमुळे आता नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव का आणि कधी होणार 4500 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मोदी सरकार नक्की असं काय करणार आहे की ज्याच्यामुळे नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 पार होताना दिसू शकतो? या महत्त्वाच्या तुमच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात. चला सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, आपण बघितलं की वर्षभर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा दबावातच दिसला. सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला हमी भावापेक्षा 800 ते 900 रुपये प्रति क्विंटल कमी होता, पण त्याच्यानंतर तर कहरच झाला आणि सोयाबीनचा बाजारभाव जर आता आपण बघितलं तर 1000 ते 1200 रुपये प्रति क्विंटल हमी भावापेक्षा कमी आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये सरकारला त्यांच्या रिपोर्ट्स मिळत आहेत की जर ही परिस्थिती अशीच राहिली तर भविष्यामध्ये ऑइल मिशनचा अवघड होऊ शकते आणि भारताला मग त्या ठिकाणी सोयाबीन व इतर तेलांसाठी जे आहे त्या आयातीवरती निर्भर राहावं लागेल. मग आत्मनिर्भर हे जे स्वप्न आहे ते धुळीस मिळू शकते. याच्यामुळं मोदी सरकारला या ठिकाणी जे काही सल्ले देण्यात आले आहेत त्याच्यामधील एक महत्त्वाचा सल्ला कोणता आहे, तर हा सल्ला आहे की जर भारत सरकारने सोयाबीन निर्यातीला या ठिकाणी अनुदान दिलं तर भारतातून सोयाबीन निर्यात मोठ्या प्रमाणात होणार. सोयाबीन निर्यात मोठ्या प्रमाणात झाली तर याचा सोयाबीनला आधार मिळणार आणि याच्यामुळं आपण बघितलं तर नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा भाव हा 4500 पार होण्याचा मार्गसुद्धा या ठिकाणी होऊ शकतो मोकळा. जो अहवाल प्राप्त झालाय त्याच्यानुसार समजा सरकारनं 1500 ते 2000 रुपये कोटी एवढं जरी अनुदान दिलं तरी देखील या ठिकाणी 300 रुपयांची तेजी येऊ शकते. म्हणजे खूप मोठा खर्च नाही, 5-5,500 कोटी रुपये सरकारनं खर्च केला तर 100% सोयाबीनचा बाजारभाव हा नजीकच्या भविष्यात आपल्याला 4500 पार जाताना दिसू शकतो. म्हणजे जर मोदी सरकारनं सोयाबीनवर सबसिडी दिली तर 100% आपल्याला येत्या 2 महिन्यात सोयाबीनचा भाव हा 4500 पार होताना दिसेल. आणि तुम्हाला माहिती आहे की 100 किलो सोयाबीन असेल तर त्यात 80 ते 82 किलो सोयाबीन निघते. म्हणजे सोयाबीनच्या भाववाढीसाठी सोया तेल नाही तर त्या ठिकाणी सोयाबीनचा भाव वाढणं अत्यंत महत्त्वाचा आहे. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकारच्या या महानिर्णयामुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 4500 पार. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर व माझी शेती मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.